नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 19 नोव्हेंबर. तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, हरियाणा महिला आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शेफाली वर्मा. शेफाली वर्मा यांना 2026 सालासाठी हरियाणा राज्य महिला आयोगाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. तर ही शेफाली वर्मा कोण आहे? तर शेफाली वर्मा ही 2025च्या ICC महिला क्रिकेट विश्वचषक विजयी संघाची खेळाडू आहे. तर आपल्याला माहितीच आहे की ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025चे विजेतेपद आपल्या भारतीय संघाने जिंकलेले आहे. तर या संघाची खेळाडू होती शेफाली वर्मा. तर ही फायनल अंतिम सामन्यामध्ये सामनावीर ठरलेली होती. तर शेफाली वर्मा हिला हरियाणा राज्य महिला आयोगाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. तसेच हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी शेफाली वर्माला तिच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल 1.50 कोटी रुपयांचा धनादेश दिला, म्हणजे 1.5 कोटी रुपयांचा धनादेशही दिला. तिला ग्रेड ए ग्रेडिंग प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर हरियाणा राज्य महिला आयोगाची ब्रँड अँबॅसेडर असणार आहे शेफाली वर्मा. नेक्स्ट आहे, जागतिक स्नूकर अजिंक्यपद जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अनुपमा रामचंद्रन. अनुपमा रामचंद्रनने कतारच्या दोहा येथे झालेली IBSF world snooker championship 2025 जिंकली आहे. अंतिम सामन्यात तिने हाँगकाँगच्या NG on E याला पराभूत केले. अनुपमा जागतिक स्नूकर अजिंक्यपद जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. त्यांनी आशियाई स्नूकर स्पर्धा 2024 देखील जिंकलेली होती. तर बघा, अनुपमा रामचंद्रन ही जागतिक स्नूकर अजिंक्यपद जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. नेक्स्ट आहे, 2025 ते 2029 या कालावधीसाठी युनेस्कोच्या मानव आणि जैवमंडळ आंतरराष्ट्रीय समन्वय परिषदेचे सदस्य म्हणून कोणत्या देशाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओमान. ओमानची युनेस्कोच्या मानव आणि जैवमंडळ आंतरराष्ट्रीय समन्वय परिषदेचे सदस्य म्हणून निवड झाली आहे. ही सदस्यता 2025 ते 2029 या कालावधीसाठी असणार आहे. नोव्हेंबर 2025मध्ये उझबेकिस्तानमधील समरकंद येथे झालेल्या युनेस्को जनरल कॉन्फरन्स दरम्यान ही निवडणूक झालेली आहे. 43व्या सत्रादरम्यान ही निवडणूक झाली. युनेस्कोची मानव आणि जैवमंडळ आंतरराष्ट्रीय समन्वय परिषद स्थापना झालेली किंवा सुरुवात झालेली आहे 1971मध्ये. युनेस्कोचा एक प्रमुख वैज्ञानिक कार्यक्रम आहे. त्याचा उद्देश आहे जैवविविधता संवर्धन, शाश्वत विकास आणि मानव निसर्ग संतुलनाला प्रोत्साहन देणे. आंतरराष्ट्रीय समन्वय परिषद ही या कार्यक्रमाची मुख्य प्रशासकीय संस्था आहे. परिषदेमध्ये युनेस्कोच्या सदस्य देशांचे प्रतिनिधी असतात. ही परिषद दर 2 वर्षांनी बैठक घेते. परिषदेचे कार्य बायोस्फिअर रिझर्व्ह नेटवर्कचे निरीक्षण करणे हे आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, गरुड 2025 हा द्विपक्षीय हवाई सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फ्रान्स. गरुड 2025 द्विपक्षीय हवाई सराव कालावधी 16 ते 27 नोव्हेंबर 2025 दरम्यान, आवृत्ती आहे 8वी. स्थान बघा मोंट डे मार्सन, फ्रान्स. फ्रान्स या देशातील मोंट डे मार्सन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. सहभाग आहे भारत आणि फ्रान्स देशाचा. भारताचा हवाई दल आणि फ्रान्सचे हवाई दल आणि अंतराळ दल. विमाने बघा, भारताचे Su-30 MKI आणि फ्रान्सचे राफेल लढाऊ विमाने यामध्ये सहभागी झालेले आहेत. या सरावाचा उद्देश काय आहे? तर द्विपक्षीय हवाई प्रशिक्षणाद्वारे सामरिक क्षमता आणि सहयोग वाढवणे. गरुड 2025 हा सराव भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर फ्रान्समधील मोंट डे मार्सन या ठिकाणी. नेक्स्ट आहे, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी अलीकडेच CII भागीदारी शिखर परिषद 2025चे उद्घाटन कुठे केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विशाखापट्टणम. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे 30व्या CII भागीदारी शिखर परिषद 2025चे उद्घाटन केले. 2 दिवसीय शिखर परिषदेचे आयोजन भारतीय उद्योग महासंघाने भारत सरकार आणि आंध्र प्रदेश सरकारच्या सहकार्याने केले आहे. कार्यक्रम 30वा CII भागीदारी परिषद 2025, तारीख होती 14 आणि 15 नोव्हेंबर 2025 दरम्यान. स्थळ होते आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम या ठिकाणी. प्रमुख पाहुणे होते उपराष्ट्रपती CP Radhakrishnan. या परिषदेची थीम होती तंत्रज्ञान, विश्वास आणि व्यापार, नव्या भूआर्थिक क्रमातील दिशानिर्देशन. उद्दिष्ट होते व्यापार, गुंतवणूक आणि तंत्रज्ञानाच्या भविष्यातील दिशेचा निर्धार करणे. नेक्स्ट आहे, भारतीय सैन्याने अलीकडेच कोणत्या नवीन ब्रिगेडची स्थापना केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रुद्र ब्रिगेड. नोव्हेंबर 2025मध्ये भारतीय लष्कराने नवीन रुद्र ब्रिगेड लॉन्च केली आहे. ही एक बहुडोमेन लढाऊ एकात्मिक ब्रिगेड आहे, जी राजस्थानातील जैसलमेर येथे झालेल्या अखंड प्रहार लष्करी सरावादरम्यान प्रमाणित झाली. जलद, समन्वित आणि आधुनिक युद्ध क्षमता मजबूत करण्याचे उद्दिष्ट आहे. ब्रिगेड स्वदेशी शस्त्रे आणि उपकरणांनी सुसज्ज आहे. नेक्स्ट आहे, बिहारच्या इतिहासातील आणि देशातील सध्या कार्यरत सर्वात तरुण आमदार कोण ठरले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मैथिली ठाकूर. नोव्हेंबर 2025मध्ये झालेल्या बिहार विधानसभा निवडणुकीत मैथिली ठाकूर विजयी झाले आहेत. मैथिली ठाकूर या 25 वर्ष 3 महिने आणि 20 दिवस या वयामध्ये आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्या बिहारच्या इतिहासातील सर्वात तरुण आमदार ठरले आहेत. तसेच त्या बघा अलीनगर मतदारसंघातून निवडून आले असून त्यांचा पक्ष भाजप आहे. त्या भाजपाकडून लढलेल्या होत्या. अलीनगर या मतदारसंघातून त्या निवडून आलेले आहेत. त्या प्रसिद्ध लोकगायिका म्हणून ओळखले जातात. तर त्यांनी महाराष्ट्रातील रोहित RR Patil यांचा सर्वात तरुण आमदार हा विक्रम मोडीत काढलेला आहे. त्यामुळे बघा आता बिहारच्या इतिहासातील सर्वात तरुण आमदार आणि सध्या कार्यरत असणाऱ्या सर्वात तरुण आमदार ठरलेले आहेत मैथिली ठाकूर. बिहारमधील अलीनगर मतदारसंघातून त्या निवडून आलेले आहेत.
नेक्स्ट आहे, 22व्या अखिल भारतीय वार्षिक TDS परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भोपाळ. कार्यक्रम बघा, 22वा अखिल भारतीय वार्षिक TDS परिषद आणि प्रधान मुख्य आयुक्तांचे संमेलन. तारीख होती 13 नोव्हेंबर 2025 रोजी. स्थळ होते भोपाळमधील हॉटेल ताज लेकफ्रंट. आयोजक होते मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या आयकर विभागांनी CBDTच्या तत्वाखाली आयोजित केले. उद्देश होता स्वेच्छेने कर अनुपालन आणि वेळेवर TDS कपातीला प्रोत्साहन देणे. यामध्ये जागरूकता पोस्टर्स प्रकाशित करून नागरिकांमध्ये करविषयक जनजागृती वाढवण्यावर भर देण्यात आला. नेक्स्ट आहे, अलीकडेच सुरक्षा सचिवपदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाकडे सोपवण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पराग जैन. नोव्हेंबर 2025मध्ये दिल्लीतील कार धमाक्यानंतर केंद्र सरकारने सुरक्षा यंत्रणेत मोठा निर्णय घेतला. 12 नोव्हेंबरला झालेल्या कॅबिनेट बैठकीत गुप्तचर यंत्रणा आणि VVIP सुरक्षेबाबत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. रॉचे प्रमुख पराग जैन यांना कॅबिनेट सचिवालयातील सचिव सुरक्षा पदाचा अतिरिक्त प्रभार देण्यात आला. आता ते पंतप्रधान तसेच इतर VVIP व्यक्तींच्या सुरक्षा व्यवस्थेची थेट देखरेख करतील. पराग जैन हे 1989 बॅचच्या पंजाब कॅडरचे वरिष्ठ IPS अधिकारी आहेत. पंजाबमध्ये त्यांनी दहशतवाद विरोधी अनेक महत्त्वपूर्ण मोहिमांचे नेतृत्व केले आहे. रॉ प्रमुख होण्यापूर्वी ते एव्हिएशन रिसर्च सेंटरचे प्रमुख होते, जे हवाई देखरेख आणि सीमावर्ती गुप्त माहिती गोळा करण्याचे कार्य करते. गुप्तचर क्षेत्रात पराग जैन यांना सुपर जासूस म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिले आदिवासी क्रीडा संमेलन कुठे आयोजित करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कारगिल, लडाख. पहिले आदिवासी क्रीडा संमेलन लडाखमध्ये आयोजित करण्यात आले. ठिकाण होते लडाखमधील कारगिल या ठिकाणी. दिनांक 14 आणि 15 नोव्हेंबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आले. 200 पेक्षा अधिक आदिवासी खेळाडूंनी सहभाग नोंदवला. लडाखमधील पहिले संमेलन जे विशेषतः आदिवासी क्रीडा संस्कृतीवर आधारित होते. उद्देश होता आदिवासी युवकांना क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन देणे, त्यांच्यात आत्मविश्वास वाढवणे आणि त्यांची ओळख दृढ करणे. नेक्स्ट आहे, इस्रोने अलीकडेच गगनयान क्रू मॉड्यूलच्या मुख्य पॅराशूटची चाचणी कुठे केली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, झाशी. नोव्हेंबर 2025मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने उत्तर प्रदेशातील झाशी येथील बाबिना फील्ड फायरिंग रेंज येथे गगनयान क्रू मॉड्यूलच्या मुख्य पॅराशूटची चाचणी घेतली. भारतीय वायुसेनेच्या IL-76 विमानातून 2.5 किलोमीटर उंचीवरून क्रू मॉड्यूलच्या समतुल्य एक सिम्युलेटेड द्रव्यमान खाली सोडण्यात आले. पॅराशूट प्रणालीने नियोजनानुसार अचूक प्रकारे तैनात होऊन पूर्णक्रम यशस्वीपणे पार पडलेला आहे. परीक्षणासाठी वापरलेल्या वस्तूने स्थिर अवतरण करत सॉफ्ट लँडिंग साध्य केले. या चाचणीमुळे पॅराशूट डिझाईनची मजबूती आणि विश्वसनीयता प्रमाणित झाली आहे. तर गगनयान मोहिमेसाठी या पॅराशूटची चाचणी घेण्यात आलेली आहे. गगनयान मोहीम ही भारताची पहिली मानवयुक्त गगनयान मोहीम असणार आहे. यामध्ये ज्यावेळेस ते मोहीम पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस ते यान माघारी येणार, पॅराशूट माघारी येणार आपल्या पृथ्वीच्या कक्षेमध्ये, त्यावेळेस त्याचे सॉफ्ट लँडिंग होण्यासाठी जी चाचणी आहे ती आता आपण चाचणी घेत आहोत, ज्यामुळे त्यावेळेस लँडिंग करताना काही अडचणी येणार नाहीत. नेक्स्ट आहे, नोव्हेंबर 2025मध्ये कोणत्या देशाने त्यांच्या मध्यवर्ती बँकेचे डिजिटल चलन डिजिटल दिरहम हे पूर्णपणे कायदेशीर चलन म्हणून घोषित केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, संयुक्त अरब अमिराती. संयुक्त अरब अमिरातीच्या सेंट्रल बँकेने नोव्हेंबर 2025मध्ये डिजिटल दिरहम हे पूर्णपणे कायदेशीर चलन म्हणून घोषित केले आहे. डिजिटल दिरहम आता रोख रकमेप्रमाणेच सर्व पेमेंट आणि कर्ज परतफेडीसाठी स्वीकारले जाईल. हे चलन पूर्णपणे सुरक्षित, नियंत्रित आणि UAE सरकारद्वारे समर्थित आहे, ज्यामुळे देशाची डिजिटल अर्थव्यवस्था मजबूत होणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच वॉलमार्ट अमेरिकेचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जॉन फर्नर. वॉलमार्टचे CEO म्हणून जॉन फर्नर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते सध्याचे CEO डग मॅकमिलन यांची जागा घेतील. डग मॅकमिलन हे 2014 पासून वॉलमार्टचे CEO म्हणून नेतृत्व करत आहेत. मॅकमिलन हे 31 जानेवारी 2026 रोजी निवृत्त होतील. त्यामुळे 1 फेब्रुवारी 2026 पासून पुढे जॉन फर्नर हे CEO असतील वॉलमार्टचे. फर्नर हे 2019 पासून वॉलमार्टच्या US व्यवसायाचे नेतृत्व करत आहेत. मॅकमिलन 2027 या आर्थिक वर्षापर्यंत फर्नरचे सल्लागार म्हणून काम करतील. नेक्स्ट आहे, अलीकडे जगातील 6व्या क्रमांकाचा पेटंट दाखल करणारा देश म्हणून कोण उदयास आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत. भारताच्या नवक्रमाच्या प्रवासात एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी घोषणा केली की भारत आता जगातील 6व्या क्रमांकाचा पेटंट दाखल करणारा देश बनला आहे. देशात आतापर्यंत 64,000हून अधिक पेटंट अर्ज दाखल झाले आहेत. त्यापैकी 5.5% पेक्षा जास्त भारतीय पेटंटचे आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या WHO अहवालानुसार गेल्या दशकात भारतातील एकूण क्षयरोगाच्या रुग्णांच्या संख्येमध्ये किती टक्के घट झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 21%. नोव्हेंबर 2025मध्ये ग्लोबल TB report 2025 जागतिक आरोग्य संघटनेने प्रकाशित केला आहे. हा जागतिक, प्रादेशिक आणि देशस्तरीय क्षयरोग महामारीची स्थिती आणि त्याच्या प्रतिबंध, निदान व उपचारातील प्रगतीचे अद्ययावत आणि व्यापक मूल्यांकन सादर करणारा अहवाल आहे. हा अहवाल जागतिक आरोग्य संघटनेने राष्ट्रीय आरोग्य मंत्रालयाकडून दरवर्षी गोळा केलेल्या डेटावर आधारित तयार केला आहे. 2025मध्ये जगातील 99%पेक्षा अधिक लोकसंख्येचे प्रतिनिधित्व करणाऱ्या 184 देश आणि प्रदेशांनी TB विषयक डेटा WHOला सादर केला आहे. 2015 ते 2024 या कालावधीत भारतात TBच्या नवीन रुग्णांमध्ये प्रतिवर्षी 21% दराने घट झाली आहे, जे जागतिक सरासरी घटपेक्षा जवळजवळ दुप्पट आहे. 2015मध्ये भारतात प्रति लाख लोकसंख्येमागे 237 TB रुग्ण नोंदवले गेले होते. 2024पर्यंत ही संख्या कमी होऊन 187 रुग्ण प्रति लाख इतकी झाली आहे.
2015मध्ये भारतात टीबीमुळे प्रति लाख लोकसंख्येमागे 28 मृत्यू नोंदवले गेले आहेत. 2024मध्ये हा मृत्यूदर कमी होऊन प्रति लाख लोकसंख्येमागे 21 इतका झाला आहे, ज्यामुळे भारतात टीबी नियंत्रणात महत्त्वपूर्ण प्रगती दिसून येते. तर बघा, 2015 ते 2024 या कालावधीमध्ये भारतात टीबीच्या नवीन रुग्णांमध्ये प्रतिवर्षी 21% दराने घट झाली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.